प्रचंड रोष असा लोकांच्यामध्ये दिसत होता. बेरोजगारी असेल, महागाई असेल, शेतकऱ्यांच्यावर लावलेला GST असेल, अशा अनेक कारणामुळे हा रोष हा मोदींच्या विरोधात होता, विद्यमान खासदारांच्या बरोबर होता आणि विद्यमान आमदारांच्याबद्दलही बहुतांशी रोष होता. आणि या सगळ्याचाच परिणाम म्हणून आज चंदगड विधानसभा मतदारसंघात जवळजवळ 10,000 मतांचं मताधिक्य आज शाहू महाराजांना मिळालेलं आहे.
खासदार छत्रपती शाहू महाराजांचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेबांचा, स्वर्गीय श्रीपतराव शिंदे साहेबांचा.
भावी आमदार नंदाताईंचा,
भावी आमदार नंदाताई बाभुळकर साहेबांचा.
छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत प्रचंड मतांनी निवडून आले. या निवडणुकीमध्ये चंदगड विधानसभेच्या नेत्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर प्रचारादरम्यान पहिल्यापासूनच सक्रिय होत्या. आज त्यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह गडहिंग्लज येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याला अभिवादन केले. यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. याच अनुषंगाने डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांच्याशी संवाद साधून अधिक माहिती जाणून घेतली.
पण खेचून आणलेली आहे, शाहू महाराजांचा विजय झालेला आहे, काय सांगाल?
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे आमच्या सगळ्यांसाठी आणि अनेक महिने जे कष्ट घेतले कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे, ही त्याचीच पोच आज जनतेनं दिलेली आहे. आज खरं तर हा विजय महाविकास आघाडीचा आहे. वयाच्या 84व्या वर्षी जे पवारसाहेब ह्या महाराष्ट्रात राबलेले आहेत आणि उद्धव ठाकरे साहेब यांनी दिवसाची रात्र केलेली आहे आणि त्याचबरोबर राहुल गांधी साहेबांनी जी भारतभर पदयात्रा काढली, ह्या सगळ्या गोष्टींचा हा सगळा एक त्याचा एक आपण त्याच्या यशापर्यंत पोचण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे मला असं वाटतं की जनतेनं हातात घेतलेली ही लढाई होती आणि नुसत्या महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला दिशा दाखवणारा कोल्हापूर जिल्हा आहे आणि कोल्हापूर जिल्ह्याने खणखणीतपणे जवळजवळ 1.5 लाखाचं मताधिक्य देऊन छत्रपती शाहू महाराजांना निवडून आणून एक संदेश संपूर्ण देशाला दिलेला आहे की या देशात लोकशाही जिवंत आहे, ह्या देशात शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार जिवंत आहे, असा एक मेसेज ह्या संपूर्ण देशात कोल्हापुराने दिलेला आहे. आणि आम्हाला आशा आहे की हे परिवर्तन कोल्हापुरात घडलंय, परिवर्तन महाराष्ट्रात घडणार आणि लवकरच हे परिवर्तन देशात घडल्याशिवाय राहणार नाही. हीच खरी आज मला वाटतंय आज ह्या विजयाच्यामुळे ही विजयाची नांदी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
ताई, चंदगडमध्ये विद्यमान आमदार महायुतीचे असले तरी विजयाची चंदगडमधून मताधिक्याची कितपत तुम्हाला विश्वास होता?
आम्हाला 100% विश्वास होता, कारण गेले जे महिना दीड महिना आम्ही चंदगड विधानसभा मतदारसंघात फिरतोय, आम्ही जनतेमध्ये फिरतोय, शेतकऱ्यांच्यामध्ये फिरतोय, महिलांच्यामध्ये फिरतोय, तरुणांच्यामध्ये फिरतोय. मोदींच्या विरुद्ध एक प्रचंड रोष असा लोकांच्यामध्ये दिसत होता. बेरोजगारी असेल, महागाई असेल, शेतकऱ्यांच्यावर लावलेला GST असेल, अशा अनेक कारणामुळे हा रोष हा मोदींच्या विरोधात होता, विद्यमान खासदारांच्या बरोबर होता आणि विद्यमान आमदारांच्याबद्दलही बहुतांशी रोष होता. आणि या सगळ्याचाच परिणाम म्हणून आज चंदगड विधानसभा मतदारसंघात जवळजवळ 10,000 मतांचं मताधिक्य आज शाहू महाराजांना मिळालेलं आहे.
ताई, महायुतीकडून प्रचारात स्वतः नरेंद्र मोदी प्रचारात उतरले होते, अख्खा केंद्रीय मंत्रिमंडळ प्रचारात उतरलं होतं, पण महाविकास आघाडीकडून फक्त एक हाती धुरा प्रचाराची बंटी पाटील साहेब सांभाळत होते, त्याकडे कसं बघताय?
आजच्या यशाचे प्रमुख शिल्पकार बंटी साहेब आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अतिशय नियोजनबद्ध ही त्यांनी निवडणूक प्रचार यंत्रणा राबवली. आमच्या सर्वांच्या जो समन्वय हा त्यांनी घडवून आणला आणि पुन्हा एकदा दाखवून दिलं की काय म्हणताय तुम्ही बंटी साहेबांना,
खटक्यावर वोट जाग्यावर पलटी, खटक्यावर वोट जाग्यावर पलटी.
त्यामुळे त्यांनी जे बंटी साहेब ठरवतात ते जिल्ह्यात घडतंय हे पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलं.
ताई, आपल्या भविष्यातील राजकीय वाटचाल कशी असेल?
100% पवार साहेबांच्या बरोबर आमची आणि महाविकास आघाडीबरोबर राहणार आहे. जो काही आदेश पवार साहेब व महाविकास आघाडी देतील त्याच्याबरोबर आम्ही भक्कमपणे उभं राहू.